आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नादबिंदू प्रतिष्ठान अंतर्गत लेखक दिग्दर्शक गोपी मुंढे यांनी मृदुंग वादक कैलासवासी माननीय श्री लिंबाजीराव मुंढे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गंगाखेड शहरात व मृदुंग वादनाचा स्पर्धेचे आयोजन केले होते. मागील अनेक वर्षापासून कलावंत गोपी मुंढे हे विविध कलात्मक उपक्रम शहरात घेत असतात. याचाच एक भाग म्हणून या स्पर्धेचे आयोजन त्यांनी आपल्या वडिलांच्या आठवणीत केले होते. वंश परंपरागत वादनाचा वारसा असलेले कैलासवासी माननीय लिंबाजीराव मुंढे हे उत्तम मृदुंग वादक होते. मोलमजुरीचे काम करत असताना चरितार्थ चालू असतानाच प्रचंड कष्टाने लाईट खात्यात कशीतरी नोकरी मिळाली आणि पोटापाण्याचा प्रश्न मिटला. नोकरी सांभाळत मृदुंग वादनाची आपली कला सांप्रदायिक क्षेत्राशी एकनिष्ठ राहून त्यांनी जोपासली. नोकरी असलेल्या चार खेडेगावात माणसं जमवत जमेल तशी भजनी मंडळ उभी करून मृदुंग वादनाची आपली परंपरा चालू राहावी यासाठी ग्राउंड लेव्हलला त्यांनी काम केलं. त्याचा हा वारसा पुढेही चालू राहावा आणि पुढील पिढ्यांतही उत्तम मृदुंग वादक गंगाखेड व परिसरातून निर्माण व्हावेत, घडावेत या प्रामाणिक उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या दोन दिवसीय कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीमध्ये हरिभक्त परायण रोहिदास महाराज म्हस्के आणि प्रशिक्षणासाठी पखवाज चित्रपटाचे दिग्दर्शक माननीय शंकर भेंडेकर उपस्थित होते. या स्पर्धेचे बक्षीस वितरण सांप्रदायिक गायिका गोदावरीताई मुंडे, हरिभक्त परायण गणेश महाराज शिरपूरकर, क्राफ्ट आर्टिस्ट कैलासवासी विश्वनाथ गंगाखेडकर, प्राचार्य श्री काकाजी जाधव केरवाडीकर, माननीय शेषराव भेंडेकर, माननीय गंगाधरराव भेंडेकर या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. अनुक्रमे प्रथम पारितोषिक विश्वास सदानंद पौळ, द्वितीय पारितोषिक पुरभाजी नामदेव कालोरे, तृतीय पारितोषिक शुभम सुधीर भरोसे या विद्यार्थ्यांनी मिळवले. तर कार्तिक भगवत जाधव, रितेश रोहिदास राऊत, ऋषिकेश बालाजी मुंडे या विद्यार्थ्यांनी उत्तेजनार्थ पारितोषिक मिळवली. रुदेव मुंढे, सीमा मुंढे, रिया मुंढे, आर्या फड, डॉक्टर अथर्व फड, प्राचार्य राजेश भालेराव आदींनी परिश्रम घेतले. या स्पर्धेचा आस्वाद घेण्यासाठी परिश्रमातील अनेक मृदुंगप्रेमी, भाविक भक्त, प्रेक्षक यांनी हजेरी लावली होती. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.